काल बीडमध्ये एका स्वाभिमानी लेकीनं आर्त किंकाळी फोडली, हाक दिली व लाखोंच्या संख्येनं तिथं जनसमुदाय सर्व पक्षीय आला आणि त्यामध्ये काही लोकांच्या कमेंट्स वाचल्या की येथे राजकीय वा राजकीय वातावरण व राजकारण होत आहे. तर मला त्या मेंदू नसलेल्या लोकांना सांगायचं आहे की सुरेश अण्णा धस, बजरंग सोनवणे, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड जर याचं राजकारण करीत असतील तर मला त्याचा सार्थ अभिमान आहे. कारण असेच राजकारणी असावेत. यांच्या राजकारणानं जर एका लेकीला, एका कुटुंबाला, सर्वसामान्याला न्याय मिळत असेल तर हे राजकारण लाख मोलाचं राजकारण आहे आणि असंच राजकारण व्हावं व सर्वसामान्यांना न्याय मिळावा हीच इच्छा.